नमस्कार तुम्हा सर्वांना. सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सगळ्यांवरती राहो, तुमच्यावरती राहो, तुमच्या सर्व मनातली इच्छा पूर्ण करो आणि नेहमी स्वामी तुमच्या पाठीशी राहो. तसं ते स्वतः म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर आज 2 एप्रिल 2025 या दिवशी आज आहे पंचमी आणि पंचमीच्या दिवशी आपण आई सरस्वतीची पूजा करत असतो. तर आई सरस्वतींची गरज सगळ्यांनाच आहे, कारण सगळ्यांना प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक घडामोडीसाठी जगण्यासाठी आपल्याला बुद्धी पाहिजे. कारण तुमच्याकडे बुद्धी नाही आहे तर कोणत्याही क्षणाला तुम्ही कोणत्याही प्रकारचे योग्य डिसिजन घेऊ शकणार नाही. तुमची बुद्धी जर नाही चालणार तर तुम्ही आयुष्यात चांगलं व्यवस्थित जगू शकणार नाही. त्यामुळे आपल्याला चांगल्या बुद्धी चालण्यासाठी मुलांना आता जर सांगितलं गेलं तर अरे आई सरस्वतीची पूजा करायची आहे तर लोकांच्या डोक्यात आधी येतं अरे आपल्याला गरज नाही आहे ते मुलांना. तर त्यांचा असा भास असतो की जे मुलं शाळेला जात असतात किंवा जे शिक्षण करत आहेत, कॉलेज असो, स्कूल असो किंवा स्पर्धा परीक्षा असो, त्यांनाच आई सरस्वतींची पूजा करायला हवं. तर हे चुकीचं आहे, कारण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती आपल्याला आपली बुद्धी चालवावी लागते. आपण जर बुद्धी नाही चालवणार तर आपण आयुष्य जगू शकणार नाही. त्यामुळे चांगली बुद्धी येण्यासाठी, आपली विचार चांगले होण्यासाठी आपल्याला आई सरस्वतीची पूजा करायची असते. आणि आज पंचमी, शुद्ध पंचमी, आज 2 एप्रिल 2025 या दिवशी शुद्ध पंचमी आहे. तर या दिवशी आपण आई सरस्वतीची पूजा करत असतो. तर आई सरस्वतीची पूजा म्हणजे तेच की आपल्याला चांगली एकाग्रता हवं, अभ्यासामध्ये मन लागत नाही. आता तर मुलांची एक्झाम्स होणारच आहे, सुरूच आहेत. तर अभ्यासामध्ये मुलं खूप खूप हुशार आहेत पण अभ्यास करत नाही आहे. हुशार खूप आहेत पण बसतच नाही आहे, एकाग्रता राहत नाही अभ्यासामध्ये, किंवा जे अभ्यास लर्न केलेला आहे आपण तर ते डोक्यात बसत नाही आपल्या. तर त्यामुळे आपल्याला आई सरस्वतींची पूजा करणे गरजेचं आहे. स्थिर बुद्धी स्थिर राहते, एकाग्रता वाढते, बुद्धी तल्लख होते, शार्प माइंडेड होतात मुलं. आणि आपण इतर सर्वही सगळ्यांनाच बुद्धी पाहिजे. आज मी बोलत आहे म्हणजे इकडे मलासुद्धा त्यासाठी बुद्धी पाहिजे. तुम्ही कोणत्याही ठिकाणी जा तर तुमच्याकडे बुद्धीच नाही आहे तर ते काहीच कामाचं नाही आहे. म्हणजे मोबाईल आहे पण त्याच्यामध्ये डाटा नाही, मग तो काहीच कामाचा राहणार नाही त्या पद्धतीने. म्हणून आपल्याला आई सरस्वतींची पूजा करायची आहे. आणि त्याचसोबतच आज सर्वात आधी आई सरस्वतीची पूजा करून घ्या आणि त्यानंतर घरातल्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या ज्या जीभ आहे त्या जिभेवरती आपल्याला ऐम हा शब्द लिहायचा आहे. तर कशाने लिहायचा? ऐम म्हणजे हा सरस्वतीचा बीज मंत्र आहे. जसं आई लक्ष्मीचा बीज मंत्र असतो, भगवान विष्णूंचा बीज मंत्र असतो, आई लक्ष्मीचा बीज मंत्र असतो, त्या पद्धतीने आई सरस्वतींचा बीज मंत्र हा ऐम आहे. तर ऐम बीज मंत्र असल्यामुळे आपल्या जिभेवरती, प्रत्येकांच्या जिभेवरती, कारण बुद्धी सगळ्यांना हवी आहे, त्यामुळे मुलांच्या जिभेवरती सुद्धा आणि आपल्या घरच्यांना सगळ्यांच्या जिभेवरती आपल्याला ऐम हा शब्द आपल्याला लिहायचा आहे. तो कसं लिहायचा, तर तो मध, जे हनी म्हणलं जातं, हनी मध, मधामध्ये बुडवायची असतं. एक तर सोन्याची काडी, सोन्याची म्हणजे ना कानातलं वगैरे आहे तुमच्याकडे किंवा एखादी सोन्याची काडी आपण बनवून ठेवतो कधी कधी, तर त्या सोन्याच्या काडीने किंवा 1 ग्रामचं अंगठी वगैरे असेल तर ते थोडंसं शार्प करून असं त्याच्याने तुम्ही सोन्याच्या काडीने किंवा तुळशीचं झाड आहे तर तुळशीच्या काडीने किंवा दर्भाची काडी, या तिन्ही प्रकारच्या काडीने तुम्ही ऐम हा शब्द लिहायचा आहे. मधामध्ये बुडवायचा आहे आणि तो काडीने मधामध्ये बुडवून आपल्याला ऐम हा शब्द जिभेवरती लिहायचा आहे, जेणेकरून आई सरस्वतीचा वास आपल्या जिभेवरती असो. आणि आपण म्हणत असतो ना, आई सरस्वतीचा वास जर असलं, एखादी वाईट आपण बोललं तर कदाचित त्या माणसासोबत तसंच घडलं जातं. कधी कधी असं होतं की आपण बोलायला आणि तो व्यक्तीसोबत तसं घडायला, म्हणजे म्हणलं जातं की आई सरस्वती आपल्या जिभेवर बसलेले असतील म्हणून जे आपण बोलतो तो सत्य होतो कदाचित. त्यामुळे काही काही वेळेला असं होतं, पण आपल्या जिभेवरती आई सरस्वती बसावं, आपल्या जिभेतून जे होणार येणार आहे शब्द तो चांगला असावं, लोकांचं त्यामध्ये भलं व्हावं आणि आई सरस्वतीचा आपल्यावरती आशीर्वाद असावा, म्हणून आपल्याला हे छोटासा उपाय म्हणू शकता, साधना, पूजापाठ, जे काही तुम्हाला असं वाटत असेल आई सरस्वतीची पूजा करून हे छोटासा उपाय तुम्ही करा आणि त्यानंतर फरक बघा. तसं आई सरस्वतीचा आशीर्वाद सगळ्यांनाच हवं आहे, मलाही हवं आहे, जेणेकरून मी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवून घेऊन येऊ आणि तुम्हाला ते आवडो अशी माझी इच्छा आहे. आणि आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे चांगल्या चांगल्या माहिती तुम्हाला मिळावं यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलवरती आम्ही अशाच प्रकारचे उपाय, साधना, पूजा पाठ, सण वार, जे काही आपले व्रत वगैरे असतात त्या सगळ्यांची माहिती मी या चॅनलवर देत असते. त्यामुळे व्हिडिओ कसं वाटलं काय नाही मला नक्की कमेंटमध्ये कळवा. चांगलं वाटलं तर चांगलं, वाईट वाटलं तर काही चेंजेस करायचे असतील, तुम्हाला काही सजेशन्स मला द्यायचे असतील तर नक्की द्या कमेंटमध्ये. आणि श्री स्वामी समर्थ.